माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी आई जगदंबे आईचे गाणे म्हणत आहे. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, मग मारिले मारिले महिषासूर, मग मारिले मारिले महिषासूर. हळदी कुंकू तुला मी वाईन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. 9 दिवसाचे दिवसाचे नवरात्र, घरी दुर्गाचे घट मी मांडीन. 9 दिवसाचे दिवसाचे नवरात्र, तुझे घट मी मांडीन. हर फुलांच्या तुला मी वाईन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. 8 दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी तुझा उपवास करीन मी भारी, तुझी ओटी श्रद्धेने भरीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. 8 दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी भक्त येतील येतील तुझ्या दारी, तुझा जोगवा जोगवा मागेना, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. बोल अंबे की जय.